आता कसं आहे, त्या ठिकाणी आरोप प्रत्यारोप होताना आपण दिसताय, पण मी त्या ठिकाणी बारामतीला जाऊन आले आणि मी पाहिलंय की विकासाला साथ देणारी बारामतीची पण लोकं आहेत. इतके दिवस त्यांनी ज्यांना खासदार केलं, आता नवीन चेहरा, बदल तिथंही हवा आहे, हे सर्वसामान्य लोकांच्या बोलण्यातून मला जाणवलं. आणि म्हणून कोण काय आरोप करतं ते काही फार महत्त्वाचं नाही आहे. शेवटी जनता जनार्दन ठरवणारी असते की कोणाला आपण निवडून द्यायचं. ज्या पद्धतीने अजितदादांचा कामाचा झपाटा त्या ठिकाणी आहे, सुनेत्रा पवार या काही नवीन नाही आहेत, त्या राजकारणात नवीन असतील, पण ज्या आता खासदार आहेत त्यांनी पण त्यांची सुरुवात कुठून केली याचा आपण विचार करायला पाहिजे. त्याही समाजकारणात होत्या, तिथून त्या राजकारणामध्ये आल्या. किंबहुना त्यांना राजकारणामध्ये येण्यामध्ये इंटरेस्टही नव्हता जेव्हा त्या समाजकारण करत होत्या, आणि त्याच्यानंतर त्या राजकारणामध्ये आल्या. आता असंच सुनेत्राताईंच्या बाबतीमध्ये आहे की हे काही नवीन नाव नाही आहे, चेहरा नवीन नाही आहे, समाजकारणामध्ये काम करणारी व्यक्ती आहे आणि तिथल्या बऱ्यापैकी लोकांच्या संपर्कामध्ये त्या नेहमी असतात. आणि म्हणून कोण काय बोलतंय हे महत्त्वाचं नाही. पण मी पुन्हा तुम्हाला एकच सांगते की यावेळेला बारामतीतून पवार साहेबांच्या सुनबाई म्हणजे सुनेत्राताई जातील आणि मला विश्वास आहे की ज्या शारदाताई पवार होत्या म्हणजे पवार साहेबांची आई, आणि त्या सुनेला पवारांच्या बारामतीकरांनी डोक्यावर घेतलं होतं आणि तिथून खरा राजकीय प्रवास चालू झाला. जो आशीर्वाद शारदाताईंना मिळाला तोच आशीर्वाद बारामतीकर त्यांच्या या सुनेला म्हणजे सुनेत्रा पवारला देतील हा विश्वास आहे मला.